Good evening to all of you. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET या परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित या विषयाच्या 30 प्रश्नांची तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. आणि या 30 प्रश्नांच्या अंतर्गत गणित या विषयाअंतर्गत येणारा एक महत्त्वाचा घटक आणि तो म्हणजे एकचल समीकरण किंवा रेषीय समीकरण, एकसामायिक समीकरण व वर्ग समीकरण ह्या भागाचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत, समजून घेणार आहोत, सराव करणार आहोत. रेषीय समीकरण किंवा एका चलातील समीकरण कशाला म्हणतात? समीकरणाची एक बाजू ही एक्स या चलाची एक घातांक असलेली बहुपदी असते आणि दुसरी बाजू वास्तव संख्या किंवा एक्स या चलातील एक घातांक असलेली बहुपदी असल्यास त्या समीकरणाला एक्स चलातील एक रेषीय समीकरण म्हणतात. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या समीकरणाच्या डाव्या बाजूला किंवा कोणत्या तरी एका बाजूला एक्स या चलाचा वापर करून त्याचा घातांक मात्र एक असला पाहिजे आणि दुसरी जी बाजू आहे त्या दुसऱ्या बाजूला एक वास्तव संख्या असेल किंवा एक्स चलातील घातांक एक असलेली दुसरी बहुपदी असेल तर त्या समीकरणाला एक्स चलातील एक रेषीय समीकरण असे म्हणतात. एक रेषीय समीकरणाचं जनरल फॉर्म किंवा ज्याला आपण सामान्य रूप म्हणतो ते ह्या पद्धतीचं असतं, a x plus b is equal to 0 किंवा a x plus b is equal to c. A म्हणजे काय, कुठली तरी एक नैसर्गिक संख्या. बी म्हणजे काय, एक पूर्णांक संख्या. ए आणि बी हे दोन पूर्णांक संख्या असतील, सी ही एक वास्तव संख्या असेल तर या ठिकाणी आपण a is not equal to 0 असेल मात्र हा जो ए आहे हा is not equal to 0 असेल का, तर ए जर 0 घेतला आपण तर ए आणि एक्सचा गुणाकार 0 होऊन जाईल, म्हणजे हे एका चलातील रेषीय समीकरण शिल्लक राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या, a x plus b is equal to 0 असेल किंवा a x plus b is equal to c असेल तर अशा प्रकारचं जे काही समीकरण आपल्याला दिलेलं असेल, अशा प्रकारची जी बहुपदी आपल्याला दिली असेल तिला म्हणतो आपण एका चलातील एक रेषीय समीकरण, ज्याच्यात a is not equal to 0 असेल, बी 0 असू शकतो, सी 0 असू शकतो, फक्त ए 0 असायला नको. मग या समीकरणाची उकल म्हणजे काय, ज्याला इंग्रजीच्या भाषेत काही सेमीवाले असतील तर त्याला आपण सोल्युशन म्हणतो, आपण सोल्युशन ऑफ the equation. मग उकल म्हणजे काय, तर ह्या समीकरणातील चलाच्या ज्या किमतीमुळे ह्या समीकरणातील चलाच्या ज्या किमतीमुळे समीकरणाचं समाधान होतं, समाधान होतं म्हणजे काय, डावी बाजू आणि उजवी बाजू कशी येत असेल, सारखी येत असेल, तर त्या चलाच्या त्या किमतीला, चलाची अशी किंमत म्हणजे याचा अर्थ काय, त्या इक्वेशनमध्ये वापरलेलं जे व्हेरिएबल आहे, चल म्हणजे काय, व्हेरिएबल, या व्हेरिएबलची अशी व्हॅल्यू की ज्या व्हॅल्यूमुळे डावी बाजू आणि उजवी बाजू म्हणजेच समीकरणाचं काय होत असेल, समाधान होत असेल, तर त्या चलाच्या किमतीला त्या समीकरणाची उकल असे म्हणतात. आणि उकल जर एकापेक्षा जास्त असतील तर त्या उकलींच्या संचाला, सेट ऑफ the solution, त्याला म्हणतो आपण उकल संच. उकल संच, सेट ऑफ सोल्युशन असं आपण त्या ठिकाणी त्याला म्हणू शकतो. उकल संच, जेवढ्या उकल असतील तेवढ्या सगळ्या उकलींचा जो संच, जो सेट तयार होतो त्याला उकल संच असे म्हणतात. कधी कधी एकापेक्षा जास्त उकली येऊ शकतात, प्लस मायनस असू शकतात, ते त्या ठिकाणी समीकरणावर अवलंबून असतं. आता एक रेषीय समीकरणाच्या बाबतीत चार नियम आहेत, ते कोणते? एक रेषीय समीकरणांची उकल शोधण्यासाठीचे चार वेगवेगळे नियम कोणते? पहिला, समीकरणाच्या दोन्ही बाजूंमध्ये समान संख्या मिळवल्यास, समान संख्या मिळवल्यास, कुठं? समीकरणाच्या दोन्ही बाजूंमध्ये समान संख्या मिळवण्यास समीकरणाची किंमत बदलत नाही. दुसरा नियम, समान संख्या वजा केल्यास, समीकरणाच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूंमधून समान संख्या वजा केल्यास समीकरणाची किंमत बदलत नाही. तिसरा नियम, समान संख्येने गुणल्यास, समान नैसर्गिक संख्येने गुणल्यास समीकरणाची किंमत बदलत नाही. आणि चौथा भाग, समान संख्येने भागल्यास, समान संख्येने भागल्यास समीकरणाची किंमत बदलत नाही. आणि ह्या चार वेगवेगळ्या नियमांचा वापर करून आपण समीकरणाची उकल काढू शकतो. काय काढू शकतो? उकल शोधू शकतो. आता समीकरणाची उकल शोधताना नेमकं काय करावं लागतं, तर आपल्याला एक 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 क्रिया क्रमाने उलट करा जावे लागते. आता उदाहरणार्थ समजा 3x + 8 is equal to 15 किंवा या ठिकाणी 14 आहे असं आपण समजूया. किती आहे? 14. 3x + 8 is equal to 14. आता या ठिकाणी बघा, पहिल्यांदा आपल्याला हा 8 इथून काढावा लागतो. मग 8 या समीकरणात नेमकं काय करतोय, तर 8 हा या समीकरणात बेरीज दाखवतोय. तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, समीकरणाच्या दोन्ही बाजूंमधून 8 वजा करावा लागेल. तो कसा, 3x plus 8 minus 8 बरोबर 14 वजा 8. हा 8 8 कॅन्सल होतो, इकडे उरतो फक्त 3x is equal to 6, बरोबर. बघा प्लस होतं, आपण मायनस केलं, म्हणजे आपल्याला अपोजिट त्या ठिकाणी क्रिया कराव्या लागतात. आता इथं हा जो 3 आहे, हा 3 आणि x मध्ये गुणाकार आहे, तर आपल्याला भागाकार करावा लागेल. म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 3ने भागून घ्यावं लागेल. 3 गेला 3 गेला, 3 1 3, 3 2 6, म्हणजे x ची व्हॅल्यू आपल्याला काय मिळणार, 2 मिळणार. म्हणजे करायचं काय नेमकं आपल्याला, एक रेषीय समीकरणाची उकल काढत असताना आपल्याला या चार वेगवेगळ्या गोष्टींचा, या चार नियमांचा वापर करायचा आहे आणि समीकरणात दिलेल्या वेगवेगळ्या क्रियांच्या उलट क्रिया करून आपल्याला x किंवा कुठल्या पण चलाची किंमत त्या ठिकाणी शोधून काढायची. मग आता प्रत्यक्ष उदाहरणं कसे सोडवायचे, काही नमुना दाखल सराव प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया विद्याभारती प्रकाशनच्या ह्या पुस्तकामधून. बघा स्वाध्याय क्रमांक 3, पहिलं इक्वेशन आहे 2x अधिक 27 बरोबर 16x वजा 1. बघा x या चलाचा वापर केला आहे आणि x या चलाचा वापर करून या ठिकाणी एक समीकरण तयार केलं आहे आणि त्या समीकरणातील x या चलाची किंमत आपल्याला शोधून या समीकरणाची उकल काढायची. समीकरण सोडवा म्हणजे काय, समीकरणातील दिलेल्या चलाची किंमत शोधून काढायची. 2x अधिक 27 बरोबर 16x वजा 1, 16x वजा 1. बघा हे समीकरण आता आपल्या समोर आहे, या समीकरणाची उकल आपल्याला शोधायची, बरोबर. तर ह्या समीकरणाची उकल शोधण्यासाठी काय करावं लागेल, इकडे 2x आहे, इकडे 16x आहे, म्हणजे समीकरणाच्या डावीकडे उजवीकडे दोन्हीकडे आपल्याला चल असलेलं एक पद दिलंय आणि हे जे काही 27 आणि 1 हे स्थिरांक आहेत. तर आपण काय करायचं लक्षात घ्या, शॉर्टकट उदाहरण सोडवण्यासाठी मी तुम्हाला काही त्या ठिकाणी शॉर्टकट गोष्टी सांगतो, त्या नीट लक्षात ठेवा. आपण शिक्षक असाल तर आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता नाही, पण नवीन नवनियुक्त काही शिक्षक असतील, काही आपले विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर काय करायचं आपल्याला, एक्स एक्स एका बाजूला आणायचे आणि अंक अंक एका बाजूला आणायचे, आदला बदल करून घ्यायचे. बघा हा 16x आहे, याच्या बाजूला हा 2x जाऊ द्यायचा, 16x आणि हा प्लस आहे बघा इकडे, इकडे आला तर मायनस 2x होईल, बरोबर. इकडे हा 27 आहे बघा आपला आणि हा -1 इकडे आला तर हा +1 होईल.
आदला बदल करून घेतले आपण. एक्सच्या बाजूला एक्स आणला, अंकाच्या बाजूला अंक आणला, यांची दोघांची वजाबाकी होईल. चिन्ह बघून चिन्हांचा नियम वापरून बेरीज व्हायची का वजाबाकी व्हायची त्यांनी ठरवा आणि त्या ठिकाणी इक्वेशन सोडवा. 16x मधून 2x गेले, 14x बरोबर 27 आणि 1 28 झाले. आता 14ने भागायचं आहे, 14 1 14, 14 2 28, एक्सची व्हॅल्यू त्या ठिकाणी 2 आली, म्हणजेच उकल त्या ठिकाणी किती आली, 2 आली. असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो, ऑप्शन नंबर 1. बघा आता इथल्या इथं पेन पेन्सिल न वापरता इथल्या इथं आपण सोडवू शकतो तोंडी. बघा 16x मधून 2x वजा करायचे, कारण हा बी प्लस आहे, हा बी प्लस आहे. लक्षात घ्या, दोघं प्लस प्लस आहेत म्हणून सबट्रॅक्शन होईल एका बाजूला आल्यानंतर. 14x आणि हा एक तिकडे 27 कडे गेला, 27 मध्ये तो प्लस होईल म्हणजे 28, 14 ने 28ला भागितलं 2 उत्तर येते. पुढे बघा प्रश्न क्रमांक 2 काय बघा प्रश्न, 3 गुणिले कंसात x अधिक 3 बरोबर 4 गुणिले कंसात x अधिक 4 वजा 2 गुणिले कंसात x अधिक 1. थोडं लांबलचक समीकरण, घाबरून जाऊ नका, पहिले सर्व गुणाकार करून घेऊया. बघा कंसाबाहेरील अंकाने कंसातील प्रत्येक पदाला गुणून घेऊया. बघा इक्वेशन काय आहे आपलं, 3 गुणिले कंसात x अधिक 3 बरोबर 4 गुणिले कंसात x अधिक 4 वजा 2 गुणिले कंसात x अधिक 1. हे आपलं इक्वेशन आहे. बघा आता काय करायचं, याला 3ने गुणायचं, याला 4ने गुणायचं, याला 2ने गुणायचं. म्हणजे हा जो 3 आहे ह्या कंसातील दोन्ही पदांना गुणतो, म्हणजे या 3ने पहिल्यांदा एक्सला गुणायचं, 3x अधिक 3ने 3ला गुणायचं 9 बरोबर 4ने ह्या दोघांना गुणायचं, 4x अधिक 4 चौक 16 वजा या दोघांना 2ने गुणायचं, 2x वजा बे एक बे. आता नेहमीच आपला मुद्दा काय, सगळे एक्स एक्स एका बाजूला आणायचे, सगळे अंक अंक एका बाजूला आणायचे, अदला बदल करायची. बघा हा 3x, हा 4x इकडे आला मायनस 4x, हा 2x इकडे आला प्लस 2x बरोबर. लक्षात घ्या हा 16 वजा हा 2 आणि वजा हा 9. बघा 16 धन आहे तो तिकडेच आहे म्हणून त्याला धनच ठेवायचं, हा 2 इकडे तो ऋण आहे, ऋणच राहिला, हा 9 इकडे आला तो धनचा ऋण झाला. आदला बदल करताना, पक्षांतर करताना, डावीकडून उजवीकडे जाताना, उजवीकडनं डावीकडे येताना आपल्याला त्या ठिकाणी चिन्ह बदल करावं लागतं, उलट क्रिया करावी लागते. बेरीज असेल तर वजाबाकी, वजाबाकी असेल तर बेरीज, गुणाकार असेल तर भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार, उलट क्रिया त्या ठिकाणी घडून आणाव्या लागतात. यांना सगळ्यांना एकत्र करायचं चिन्हांची मदत घेऊन. बघा हा प्लस आहे, हा प्लस आहे, 3 आणि 2 5 आणि हा त्याच्यातून मायनस झाला 4 म्हणजे 1x, म्हणजे नुसता काय आला x. इकडे बघा 16 मधून 2 वजा करा किंवा 2 आणि 9ची बेरीज करून घ्या. 2 आणि 9ची बेरीज ऋण 11, आणि 16 16मधून 11 गेले, एक्स बरोबर आला किती तुमचा 5. एक्सची व्हॅल्यू किती आली 5, ऑप्शन नंबर 2 आपला 3 बघा. पुढचा प्रश्न बघा काय आहे, एक्स अधिक 2 गुणिले एक्स अधिक 4 बरोबर एक्स अधिक 1 गुणिले एक्स अधिक 3 अधिक 15. आता इथं नीट समजून घ्या बघा, हा प्रश्न थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. या ठिकाणी आपण जर समजा 7वी 8वीला गणित अध्यापन करत असाल तर आपल्यासाठी एवढा मोठा अवघड नाही आहे, पण जर समजा आपण नवीन असाल तर नीट समजून घ्या बघा. काय प्रश्न बघा, एक्स अधिक 2 गुणिले एक्स अधिक 4 बरोबर एक्स अधिक 1 गुणिले एक्स अधिक 3 आणि अधिक 15, अधिक किती 15. बघा आता काय करायचं, यांचा दोघांचा गुणाकार करायचा दोन्ही कंसांचा. आता यांचा दोघांचा गुणाकार कसा करायचा ते नीट समजून घ्या बघा. यांच्यामध्ये असलेलं चल एक्स एक्स समान आहे एक्सचा वर्ग, हा 2 आणि हा 4 यांची बैजिक बेरीज करायची. आपण गणिताचे शिक्षक असल्यामुळे बेरीज आणि बैजिक बेरीज यांच्यातला फरक आपल्याला माहीत असेल. बेरीज म्हणजे नुसती बेरीज असते, बैजिक बेरीज म्हणजे बेरीज किंवा वजाबाकी दोघं संभवतात. आता बैजिक बेरीज करताना चिन्हांची मदत घ्यावी लागते. या दोनाला प्लस चिन्ह आहे, चाराला प्लस चिन्ह आहे, समान चिन्ह असेल तर दोघांची बेरीज करून तेच चिन्ह बेरजेला द्यायचं. दोघांना विरुद्ध चिन्ह असतील तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. इथं समान चिन्ह आहे तेच चिन्ह उत्तराला द्यायचं. 4 आणि 2 6 करायचे आणि जे चल असेल ते त्याला जोडायचं 6x. त्यानंतर ह्या दोनाचा आणि ह्या चाराचा चिन्हांची मदत घेऊन गुणाकार करायचा. प्लस प्लस आहे म्हणून प्लस येईल, बेचोका 8. हा झाला डावीकडचा गुणाकार. कसा केला लक्षात आलं का बघा. एक्स एक्स एक्सचा वर्ग, 2 आणि 4ची बैजिक बेरीज 6 आणि त्याला एक्स लावायचा, प्लस 2 आणि 4चा गुणाकार प्लस 8. सेम त्याच पद्धतीने इथं करायचं. कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करून पाठवू शकतो यांचा गुणाकार किती आहे. बघा सेम तसंच तसं आहे, प्लस आहेत दोघं चिन्ह, म्हणून त्यामुळे त्या ठिकाणी बेरीज होणार, गुणाकार प्लस येणार. बघा एक्स एक्स एक्सचा वर्ग, 3 आणि 1ची बेरीज होणार 4 एक्स आणि 3 1 3 आणि हा अधिक 15. बघा आता लक्षात घ्या कसं केलं, समजलं? काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण बिनधास्त विचारू शकतो, समजलं नसेल तर पुन्हा रिपीट आपण करू शकतो. पण आपल्या सर्व शंकांचं समाधान त्या ठिकाणी झालं पाहिजे, हा आपला उद्देश आहे. एक्स वर्ग अधिक 6x अधिक 8 आला या दोन्ही कंसांचा गुणाकार, एक्स वर्ग अधिक 4x अधिक 3 आला ह्या दोन्ही कंसांचा गुणाकार प्लस हा 15 जसा तसा आहे. आता काय होणार बघा, हा एक्स वर्ग हा एक्स वर्ग कॅन्सल होणार, म्हणजे वर्ग समीकरण शिल्लक राहिलं नाही. एक चल समीकरण होऊन गेलं, एक सामायिक समीकरण होऊन गेलं, रेषीय समीकरण होऊन गेलं. आता एक्स एक्स एका बाजूला आणायचे, हा 6x हा 4x, हा 6x हा प्लस हे इकडे आला मायनस 4x झाला, बरोबर. बघूया उत्तर एक्स बरोबर 5 येतं का? सुयश क्लासेस, ओके. हा 8 इकडे आणायचा, पहिला दहा 15ची आणि 3ची बेरीज करून घेऊया, बरोबर 18. हा 8 इकडे आणला, -8 झाला, बरोबर. आता काय करायचं, यांची दोघांची वजाबाकी होईल 2x, इकडे दोघांची वजाबाकी होईल, 18मधून 8 गेले 10, बरोबर. 2 आणि 10ला भागूया, बे एक बे, बे पंचे 10, बरोबर x is equal to 5. हे उत्तर आपलं त्या ठिकाणी आलं. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत काय आहे, शॉर्टकट पद्धत काय आहे, या ठिकाणी आपण किमती वापरून पडताळा घेऊ शकतो. बघा हे 3 आहे, हा काय आहे 3. 3 जर आपण घेतला समजा, 3 आणि 2 5, 3 आणि 4 7, 7 आणि 5चा गुणाकार 35 आला, डावीकडची बेरीज, डावीकडची किंमत आली 35. उजवीकडे या बघा, 3 आणि 1 4, 3 आणि 3 6, 6 चौक 24, 6 चौक 24 आणि 15 39, 35 39 सारखं नाही म्हणून पहिली किंमत चुकीची. दुसरी किंमत 4 आणि 2 6, 4 आणि 4 8, 8 6 48, इकडे डावीकडे आला 48, इकडे 4 आणि 1 5, 4 आणि 3 7, 7 5 35 आणि 15 50 झाले. 48 50 समान नाही आहेत म्हणून ती उकल नाही. पुढे बघा 5 टाकला, 5 आणि 2 7, 5 आणि 4 9, नवीन 7 63, डाव्या बाजूची किंमत 63 आली. इकडे टाकूया 5 आणि 1 6, 5 आणि 3 8, 8 6 48 आणि 15 63, 63 बरोबर 63 म्हणजेच याचा अर्थ असा आपण या ठिकाणी पर्यायांची मदत घेऊन, ऑप्शनची मदत घेऊन पण उदाहरण सोडवू शकतो. पण प्रत्येकसाठी त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळेस पडताळा घ्यावा लागेल आणि व्यवस्थित सावकाश त्या ठिकाणी पडताळा घ्यावा लागेल. जर एखादा अंक घाई गडबडमध्ये किंवा घाई गर्दीत चुकला तर उत्तर चुकू शकतं. चला पुढचा प्रश्न बघूया. एक्स अधिक 5 गुणिले एक्स अधिक एक्स वजा 2 बरोबर एक्स वजा 4 गुणिले एक्स अधिक 3 बरोबर अधिक 18. सेम टू सेम उदाहरण आहे, फक्त चिन्ह आता बदललेले आहेत. बघा चिन्हांची मदत घेऊन आपण उदाहरण नीट समजून घेऊया. बघा पहिला कंस गुणाकार करायचा आहे, एक्स एक्स एक्सचा वर्ग प्लस 5 आहे मायनस 2 आहे, प्लस 5 मायनस 2 म्हणजे प्लस 3 आला, 3x आणि 5चा आणि 2चा गुणाकार 10, धन ऋणचा गुणाकार ऋण 10 बरोबर सेम एक्स एक्स एक्सचा वर्ग ऋण 4 धन 3 म्हणजे ऋण 1 एक्स आणि 4चा आणि 3चा गुणाकार ऋण 12 आणि अधिक 18 बरोबर. आता एक्स वर्ग एक्स वर्ग कॅन्सल होणार. ओके, हा एक्स इकडे आणा, 3x हा ऋण इकडे आला धन 1x, हा 10 इकडे आणा धन 10 होईल, ऋण 12 आणि धन 18 बरोबर. 3x आणि 1x झालं तुमचे 4x बरोबर. या ठिकाणी 10 आणि 18ची बेरीज होईल 28, 28 मधून 12 गेले 16, त्याला 4ने भागून घेऊया, 4 1 4, 4 चौक 16, एक्स बरोबर 4 किंमत आपली येते बरोबर, एक्स बरोबर 4, ऑप्शन नंबर 2.
किंवा आपण पडताळा घेऊन उत्तर काढू शकतो. तुम्हाला सांगितलं मागच्या उदाहरणात त्या पद्धतीने किमती टाकत जायचं, गुणाकार करायचा, किमती टाकायचा, गुणाकार करायचा आणि त्याच्यात 18 मिळवायचं. जर समजा किमती टाकून आपल्याला महत्त्वाचा मुद्दा काय आहे, डाव्या बाजूची किंमत आणि उजव्या बाजूची किंमत समान आली की ती आपली उकल असेल, बरोबर. ह्या पद्धतीने किमती वापरून तुम्ही सोडू शकता किंवा ह्या पद्धतीने सविस्तरपणे उदाहरण तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला पटापट सर्व क्रिया त्या ठिकाणी येत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी काही मिनिटाच्या आत म्हणजे एका मिनिटाच्या आत उदाहरण सोडवू शकता. पुढचं उदाहरण बघा, x छेद 3 अधिक 2 बरोबर 4x छेद 3 वजा 1, तर इथं एक्सची किंमत किती असेल असं आपल्याला विचारलं गेलं. उदाहरण काय आहे परत एकदा बघा, x छेद 3 अधिक 2 बरोबर 4x छेद 3 वजा 1. इथं काय करायचं, सगळ्यांचा छेद सारखा करून घ्यायचा. छेद आहे 3, इथं 1 1 आहे, यांना 3 ने गुणा, यांना 1 1 ने गुणा. बघा 1 एकाने गुणलं तर x, याला 3 ने गुणलं 6, याला एकाने गुणलं 4x, याला 3ने गुणलं -3, बरोबर. हा x इकडे आला, हा 3 इकडे आला. बघा 3 इकडे ऋण इकडे आला तर धन होईल, 6 अधिक 3 बरोबर 4x वजा हा x होईल, बरोबर. लक्षात घ्या, हा x इकडे आला तर मायनस होईल, 4x मधून x minus झाला, हा 3 इकडे आला 6 मध्ये 3 ॲड होईल, म्हणजे 4x मधून 1x गेला, 3x बरोबर 6 आणि 3 9, 3ने भागून घेऊया, 3 1 3, 3 3 9, x ची किंमत आली 3. x ची किंमत किती आली 3. या पद्धतीने आपण सोडू शकतो. किंवा बघा पहिलीच किंमत 3 आहे, 3 भागिले 3 1, 1 अधिक 2 3, डावी बाजू आली तुमची 3 बरोबर. उजवी बाजू बघा, याला 3 ने गुणा, 4 त्रिक 12, 12ला 3 ने भागा 4, 4 मधून 1 गेला 3, म्हणून पहिली उकल आहे x बरोबर 3. या पद्धतीने पण आपण पडताळा घेऊन पर्यायांची मदत घेऊन उदाहरण सोडवू शकतो. पुढचा प्रश्न बघा, 2x वजा 13 भागिले 5 अधिक x वजा 3 भागिले 11 बरोबर x वजा 9 भागिले 5 वजा 1. थोडं मोठं उदाहरण, थोडा वेळ जास्त लागू शकतो किंवा आपण या ठिकाणी ऑप्शनची मदत घेऊन सोडू शकतो. बघा हा 0 होऊन गेला, 13 भागिले 5 ऋण 13 भागिले 5 असं येईल. इथं हा 0 होऊन गेला, ऋण 3 भागिले 11 येईल. इथं हा 0 होऊन गेला, ऋण 9 छेद 5 येईल आणि वजा हा 1 येईल. असं पण आपण करू शकतो आणि सर्व क्रिया करून पडताळा घेऊन उदाहरण सोडू शकतो. किंवा आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे जाऊन 2x वजा 13 छेद 5 अधिक x वजा 3 छेदस्थानी 11 बरोबर x वजा 9 छेदस्थानी 5 आणि वजा 1. बघा आता इथं काय करायचं आपल्याला, सर्वांचे छेद सारखे करून तुम्ही उदाहरण सोडवू शकता किंवा याला इकडे आणा, याला इकडे जाऊ द्या. बघा काय होईल, याचा छेद 11, याचा 5, 5च्या जवळ 5 जर आपण आणला तर त्या ठिकाणी काय होऊ शकतं बघा, या ठिकाणी 5, हे 5 छेद असलेलं आणि हे 5 छेद असलेलं जवळजवळ घेतलं, 2x वजा 13 छेदस्थानी 5 वजा x वजा 9 छेदस्थानी 5 बरोबर ऋण 1 वजा x छेद 3 छेदस्थानी 11, असं पण आपण करू शकतो. किंवा डायरेक्ट सरळ सगळ्यांचे छेद सारखे करून उदाहरण सोडवणं सोपं जातं. 2x वजा 13 छेदस्थानी 5 अधिक x वजा 3 छेदस्थानी 11 बरोबर x वजा 9 छेदस्थानी 5 वजा 1 छेद 1. सगळ्यांचा छेद सारखा करण्यासाठी छेदाचा लसावी काढावा लागेल आणि छेदाचा लसावी येणार 55. किती येणार? 55. म्हणजे जिथं 5 आहे तिथं 11ने गुणा, जिथं 11 आहे तिथं 5ने गुणा. याला 11ने गुणावं लागेल, याला 5ने गुणावं लागेल, याला 11ने गुणावं लागेल, याला 55ने गुणावं लागेल. मग बघा 11ने ह्या दोघांना गुणा, 11 दुने 22x वजा 11 गुणिले 13 म्हणजे 11 त्रिक 33 अच्चला 3, 11 1 11 3 14, 143 अधिक 11ने याला गुणा 11x वजा 11 त्रिक 33 बरोबर 11ने याला गुणा 11 1 11x वजा 99 आणि वजा 55 1 55. या पद्धतीने झालं. आता सगळे एक्स एक्स एका ठिकाणी आणायचे, 11x 11x cancel झाले, म्हणजे इकडे आणायची गरजच नाही. इकडे उरला 22x बरोबर हा 33 ऋण आहे, हा पण ऋण आहे, हा पण ऋण आहे, पण हा इकडे आहे, हे दोघे इकडे आहेत बरोबर. मग हा 33 इकडे आला धन 33 होईल, हा ऋण 143 इकडे आला धन 143 होईल, वजा 99 वजा 55 बरोबर. 22x यांचे दोघांची बेरीज करा, 3 आणि 3 6, 14 आणि 3 17, 176 वजा यांचे दोघांची बेरीज करा, 9 आणि 5 14, आजच्याला 1 बरोबर, 9 आणि 5 14 आणि आजच्याचा 1 15, 154 याच्यातून वजा करा, 22x बरोबर याच्यातून 154 वजा केले तर 22 उरतं, 22 1 22, 22 1 22, एक्सची किंमत आली 1. एक्सची किंमत किती येते? 1 येते. आता इथे एकच दिला नाही बघा, असं पण असतं कधी कधी एखाद्या उदाहरणामध्ये बघा. परत एकदा पडताळून बघूया. 11ने गुणलं, 11 दोन 22x, 11 13 143 अधिक 11x 11 त्रिक 33, इथं 11 1 11x 11 99 55 1 55 बरोबर. हा 11x गेला, हा 11x गेला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इथं गुणाकार आपला चुकला बघा, याला 5ने गुणायचं होतं. 2x म्हणजे हा 22x वजा 143, याला 5ने गुणायचं होतं, सॉरी, प्लस 5x वजा 15 आणि बरोबर 11x वजा 99 वजा 55. या पद्धतीने थोडं इथं आपल्याला 11ने गुणलं गेलं बघा, 5ने गुणायचं होतं बघा, 22x आणि हा 5x किती आले 27x. हा 11 इकडे आणला, ऋण 11x बरोबर, हा 143 इकडे आणला, धन 143 धन 15 ऋण 99 आणि ऋण 55 बरोबर. यांची होईल त्या ठिकाणी वजाबाकी. 27मधून 11 गेले 16x बरोबर, यांची दोघांची बेरीज होईल 158, यांची दोघांची बेरीज होईल बघा 99 आणि 154 बरोबर. 16x बरोबर यांची दोघांची वजाबाकी येते 4, 16ने याला भागूया, x बरोबर 4 भागिले 16 म्हणजे 4 1 4, 4 चौक 16, एक्सची किंमत आली 1/4, 1/4, धन 1/4, ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न बघा, एकचल समीकरणातला काय बघा प्रश्न, पूजा आणि पौर्णिमा यांच्या सध्याच्या वयांची बेरीज 39 वर्षे आहे. 3 वर्षांनी पौर्णिमेचे वय पूजाच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होते, तर पूजाचे सध्याचे वय किती? बघा काय आहे प्रश्न नीट बघा. पूजा आणि पौर्णिमा यांच्या दोघांच्या सध्याच्या वयाची बेरीज 39 आहे. मग आपण काय करूया, पूजाचं वय x आहे असं मानू, तर पौर्णिमाचं वय किती येणार, 39 वजा x, 39 वजा x बरोबर. त्यानंतर 3 वर्षापूर्वी पौर्णिमेचं वय पूजाच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होईल, म्हणजे याच्यातून 3 वजा करा पौर्णिमेच्या वयातून, याच्यातून पण 3 वजा करा. 3 वर्षानंतर x वजा 3 होणार पूजा आणि 39 वजा 3 म्हणजे 36 वजा x होणार पौर्णिमेचं वय. काय म्हटलं हे, 3 वर्षापूर्वी पौर्णिमेचे वय पूजाच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होतं, म्हणजे याचा अर्थ काय, याला 2ने गुणा बरोबर पौर्णिमेचं वय येईल. पौर्णिमेचं वय पूजाच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होतं, हिच्या वयाच्या दुप्पट, पूजाच्या वयाच्या दुप्पट पौर्णिमेचं वय असेल. मग याला 2ने गुणून घ्या, 2x वजा 6 बरोबर 36 वजा x. हा x इकडे आणा, 2x वजा एक्सच्या ऐवजी धन x होईल बरोबर 36 अधिक 6 होईल, यांची दोघांची बेरीज 3x बरोबर 42, 3 1 3, 3 14 42, x बरोबर 14 म्हणजे पूजाचं वय येईल 14 वर्ष. आपल्याला कोणाचं विचारलंय, पूजाचं, पूजाचं वय 14 वर्ष असेल, ऑप्शन नंबर 1. समजले का बघा प्रश्न.
त्यानंतर एकसामायिक समीकरणांचे काही प्रश्न आपल्या समोर आहेत बघा. एकसामायिक समीकरणांचे प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे एक्स अधिक वाय बरोबर 4, स्वाध्याय क्रमांक 4 आणि एक्स वजा वाय बरोबर 2. तर ह्या पद्धतीचं उदाहरण अत्यंत सोपं असतं बघा. कसं करायचं बघा, हा वाय वाय कॅन्सल झाला, एक्स आणि एक्स 2x बरोबर 4 आणि 2 6, म्हणजे एक्सची किंमत आली 3. एक्सची किंमत किती आली बघा, तोंडी इथल्या इथं आपण सोडू शकतो. वाय गेला वाय गेला, कारण हा धन आहे हा ऋण आहे. हा एक्स आणि हा एक्स 2x, 2x बरोबर 4 आणि 2 किती होतात 6, तर एक्स बरोबर किती होणार 3.